छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यांची औरंगजेबाच्या ताब्यातून आग्राहून झालेली सुटका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटना आजही अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आणि रोमांचित करणारे आहेत. बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा अशा विविध गुणांनी त्यांनी लढवलेले डावपेच यांनी इतिहासात महत्त्वाचं स्थान मिळवले आहे. यापैकीच एक घटना म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका. शिवाजी महाराजांना आग्र्याला आणण्यासाठी मिर्झा राजे जयसिंहाने प्रयत्न सुरू केले होते, मात्र ते तितकं सोपं नव्हतं. मुघलांची मनसब स्वीकारायला आणि शाही दरबारासमोर जाणं आपल्याला बाध्य नाही असं पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी स्पष्ट केलं होतं. त्याला तशी कारणंही होती. औरंगजेबाच्या शब्दावर शिवाजी महाराजांचा अजिबातच विश्वास नव्हता. आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तो औरंग्या कोणत्याही थराला जाऊ शकतो असं त्यांचं मत होतं. शिवाजी अँड his times या पुस्तकात इतिहासात अभ्यासक जादूनाथ सरकार लिहितात की जयसिंहाने शिवाजी महाराजांना एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे कदाचित औरंगजेबाच्या भेटीनंतर बादशहा शिवाजी महाराजांना आपला दख्खनचा प्रतिनिधी बनवेल. तसेच विजापूर आणि गोवळकोंड्यावर कब्जा करण्यासाठी महाराजांच्या नेतृत्वाखाली फौज पाठवली जाऊ शकते. वास्तविक औरंगजेबानं अशा कोणत्याही प्रकारचा शब्द दिलेला नव्हता. औरंगजेबाचं पत्र. औरंगजेबाच्या भेटीनंतर विजापूरकडून चौथाई वसूल करण्याची शाही परवानगी मिळेल असं शिवाजी महाराजांना वाटत होतं. या विषयावर महाराजांच्या दरबारात चर्चा झाल्यावर त्यांनी औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्र्याला गेलं पाहिजे असं ठरवण्यात आलं. शिवाजी महाराजांनी आपल्या आई जिजाबाई यांच्याकडे राज्याची सूत्र सोपवली आणि आग्र्याला जाण्यासाठी पाच मार्च सोळाशे सहासष्ट रोजी निघाले. जयसिंहाने शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील संरक्षणाची जबाबदारी आपला मुलगा कुमार रामसिंहला दिली होती. आग्र्याच्या प्रवासाचा खर्च खूप म्हणून एक लाख रुपये पाठवण्याची व्यवस्था औरंगजेबाने केली होती. वाटेत असताना महाराजांना औरंगजेबाचं एक पत्र मिळालं. प्रसिद्ध इतिहास लेखक सेतू माधवराव पगडी यांनी आपल्या छत्रपती शिवाजी या पुस्तकात लिहिलंय. या पत्राचा आशय असा होता की आपण इथे कोणत्याही संकोचाविना यावं, मनात कोणतीही चिंता बाळगू नये. मला भेटल्यावर तुम्हाला शाही सन्मान मिळेल आणि घरी परतू दिलं जाईल. तुमच्या सेवेसाठी किलीत शाही पोशाख सुद्धा पाठवत आहे. औरंगजेबाची भेट आणि त्याचं वागणं. नऊ मे सोळाशे सहासष्ट रोजी शिवाजी महाराज आग्र्याच्या बाहेर परिसरात पोहोचले होते. त्यावेळेस औरंगजेबाचा दरबार भरलेला होता. बारा मे रोजी त्यांची औरंगजेबाशी भेट ठरण्यात आली. दरबारात शिवाजी राजा असे शब्द पुकारण्यात आल्यावर कुमार रामसिंहाने शिवाजी महाराज, युवराज संभाजीराजे आणि दहा सेवकांना घेऊन दिवाना ए आममध्ये औरंगजेब समोर आणले. महाराजांच्या तर्फे औरंगजेबाला दोन हजार सुवर्ण मोहरा नजर करण्यात आल्या, तसेच सहा हजार रुपये निसार म्हणून देण्यात आल्या होत्या. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सिंहासनासमोर जाऊन तीन वेळा मुजरा कुणी सार्थ केला. त्यानंतर दरबारात क्षणभर शांतता पसरली. औरंगजेबानं मान हलवून शिवाजी महाराजांच्या भेटी स्वीकारल्या. त्यानंतर औरंगजेबानं आपल्या एका सहाय्यकाच्या कानात काहीतरी सांगितलं. ते महाराजांना तिसऱ्या दर्जाच्या मनसबदारांसाठी ठरविलेल्या जागेवर घेऊन गेले. दरबार पुढे ठरल्यानुसार सुरू झाला. शिवाजी महाराजांना अशा कोरड्या स्वागताची अपेक्षा नव्हती. शिवाजी महाराजांचा रागाचा पारा चढला. जादूनाथ सरकार लिहितात की आग्र्याबाहेर आपल्या स्वागतासाठी रामसिंह आणि मुखलिस खानसारखे साधे अधिकारी पाठवल्याचं शिवाजी महाराजांना आवडलं नव्हतं. दरबारात मान तुकवली तरीही शिवाजी महाराजांच्याबद्दल कोणतीही चांगले उद्गार काढले गेले नाहीत किंवा त्यांना नजराणाही दिला गेला नाही. त्यांना साध्या मनसबदारांच्या काही रांगानंतर मागे उभे करण्यात आलं. तेथून औरंगजेब दिसतही नव्हता. तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या रागाचा पारा चढलेला होता. त्यांनी आपल्या कोणत्या लोकांमध्ये उभं केलंय असं रामसिंहाला विचारलं. त्यावर रामसिंह बोलला, तुम्ही पाच हजार मनसबदारांमध्ये उभे आहात. त्यांना सांगताच ते ओरडले, माझा सात वर्षाचा मुलगा आणि माझे नोकर नेताजीही पाच हजारी आहेत. बादशहाला भेटायला इतक्या दूर आग्र्याला येऊनही मला ही वागणूक देण्यात येते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी विचारलं, माझ्यासमोर कोण उभे आहेत? तेव्हा रामसिंहांनी सांगितलं की ते राजा रायसिंह सिसोदिया आहेत. तेव्हा शिवाजी महाराज चिडून म्हणाले, रायसिंह हे जयसिंहाचे लहानसे कर्मचारी आहेत. मला त्यांच्या रांगेत का ठेवलंय? संतापाचा कडेलोट. औरंगजेबाच्या कारकिर्दीतील पहिल्या दहा वर्षाच्या प्रशासनावर लिहिण्यात आलेल्या आलमगिरीनामा पुस्तकात मोहम्मद काझीम लिहित आहेत, अपमानामुळे क्रोधित झालेले शिवाजी महाराज रामसिंहशी मोठ्याने बोलू लागले. दरबाराचा नियम मोडू नये म्हणून रामसिंह शिवाजी महाराजांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र त्यांना यश आलं नाही. थोडा वेळ उभा राहिल्यावर शिवाजी महाराज तिथून बाहेर पडून एका बाजूला कोपऱ्यात बसून राहिले. शिवाजी महाराजांचा मोठा आवाज ऐकून हा काय गोंधळ आहे असं औरंगजेबानं विचारलं. त्यावर रामसिंहाने एकदम कटुनीतीपूर्वक उत्तर दिलं, जंगलातला वाघ आहे, इथला उन्हाळा त्याला सहन होत नाहीये आणि तो आजारी पडलाय. त्यांनी औरंगजेब बादशहाची माफी मागत दख्खनवरून आलेल्या या राजास शाही दरबाराचे नियम कायदे माहीत नाहीत असं रामसिंह म्हणाले. त्यावर औरंगजेब बादशहाने शिवाजी महाराजांना दुसऱ्या खोलीत नेण्यास सांगितलं. तिथं त्यांच्यावर गुलाब पाण्याचा शिडकावा करावा. ते बरे झाल्यावर दरबार संपण्याची वाट न पाहता त्यांना थेट निवासस्थळी पोहोचवावे असं सांगितलं. शिवाजी महाराजांच्या निवासस्थानाला मुघल सैनिकाचा वेढा. शिवाजी महाराजांना आग्रा शहराच्या बाहेर जयपूर सराईत ठेवावं असा रामसिंहांना हुकूम देण्यात आला. शिवाजी महाराज जयपूर निवासात पोहोचताच घोडेस्वारांच्या एका तुकडीने त्या घराला घेरलं. थोड्याच वेळात पायदळातले सैनिकही तिथं आले. त्यांनी या भवनाच्या प्रत्येक दारासमोर तोफा ठेवून त्यांचं तोंड दाराच्या दिशेने केलं. असेच काही दिवस गेले. शिवाजी महाराजांची हे सैनिक निमूट निगराणी करत आहेत हे पाहिल्यावर औरंगजेबाचा शिवाजी महाराजांना मारण्याचा उद्देश नव्हता हे स्पष्ट झालं. डेनिस किंकेड आपल्या शिवाजी the great tribute पुस्तकात लिहितात की शिवाजी महाराजांना भवनातून बाहेर पडण्यास परवानगी नव्हती. मात्र औरंगजेब त्यांना विनम्र संदेश पाठवत राहिला. त्यांनी महाराजांसाठी फळांच्या करंड्या पाठविल्या. बादशहा आपल्या सुरक्षितपणे परत पाठवणार होता याची आठवण करून देणारा संदेश महाराजांनी प्रमुख वजीर उमदाउल मुल्क यांना पाठवला. मात्र त्यांचा काही उपयोग झाला नाही. औरंगजेब आपल्याला डिवचू पाहतोय, जेणेकरून आपण काहीतरी कृती करू आणि आपल्याला मारण्याचं कारण बादशहाला मिळेल याची शिवाजी महाराजांना हळूहळू जाणीव होऊ लागली होती. शिवाजी महाराजांचं वर्तन अचानक बदललं. शिवाजी महाराजांचं वागणं अचानक बदललं आहे हे सैनिकांच्या लक्षात आलं. ते एकदम आनंदी दिसू लागले. पहारेकऱ्यांच्यावर सैनिकांशी ते हसू बोलू लागले. सैन्याधिकाऱ्यांना त्यांनी अनेक भेटी पाठविल्या आणि आग्र्याचं हवामान आता बरं वाटतंय असेही ते बोलू लागले. बादशहा आपल्याला फळं मिठाया पाठवतोय, त्यामुळे आपण त्यांचे ऋणी आहोत. राज्यकारभाराच्या दबडग्यापासून दूर आग्र्यासारख्या सुसंस्कृत शहरात राहून मजा येते असे ते त्यांना सांगू लागले. याच काळात औरंगजेबाचे हेर त्यांच्यावर दिवसरात्र लक्ष ठेवून होते. शिवाजीराजे फारच आनंदी दिसत असल्याचं त्यांनी बादशहाला कळवलं. डेनिस किंकड लिहितात की औरंगजेबाला आणखी आश्वस्त करण्यासाठी महाराजांनी आणखी एक मागणी संदेशाद्वारे केली. आपल्याजवळ आपली पत्नी आणि आई येऊन राहू शकते का असं त्यांनी विचारलं. त्याला औरंगजेबानं परवानगी दिली. आपल्या घरातील महिलांना कैदेत ठेवून पळून जाण्याचा विचार कोणी करणार नाही असा विचार त्याने केला. अर्थात शाही परवानगी मिळूनही शिवाजी महाराजांच्या कुटुंबातील स्त्रिया तेथे आल्याच नाहीत. पावसामुळे त्या एवढा लांबचा प्रवास करू शकत नाहीयेत असं कारण देण्यात आलं. काही दिवसांनी आपल्या घोडेस्वारांना परत जाण्याची परवानगी मिळावी असं त्यांनी कळवलं. बादशहाला स्वतःचा या लोकांपासून सुटका करून घ्यायची होती, त्यामुळे महाराजांनी मागणी ऐकून बादशहा आनंदी झाला. फळांच्या पेटाऱ्यात बसून बाहेर पडले. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपण आजारी असल्याचं नाटक केलं. मुघली पहारेकऱ्यांना त्यांच्या कणकण्या आवाजही येऊ लागला. बरं वाटण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ निवासस्थानी बाहेर ब्राह्मण आणि साधूंना मिठाया आणि फळं पाठवू लागले. काही दिवस पहारेकरी सैनिकांची त्यांची तपासणी केली, मात्र नंतर त्याकडं लक्ष देणं थांबविलं. जादूनाथ सरकार आपल्या शिवाजी अँड his times पुस्तकात लिहितात की एकोणीस ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी बाहेर तैनात असलेल्या सैनिकांना संदेश पाठवला, आपण फार आजारी असून अंथरुणात पडून आहोत. आपल्या आरामात अडथळा आणू नये आणि कोणालाही आत पाठवू नये असं त्यांनी कळवलं. दुसऱ्या बाजूला त्यांचे कपडे, मोत्याचा हार वगैरे घालून हिरोजी फर्जंद त्यांच्या जागेवर झोपले आणि सगळं शरीर पांघरून झाकून घेतलं. फक्त एक हात बाहेर ठेवला होता. त्या हातात त्यांनी शिवाजी महाराजांचं सोन्याचं कडं घातलं होतं. शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराज फळ्यांच्या पेटाऱ्यात बसले. पहारेकऱ्यांना त्या पेटाऱ्याची तपासणी करणं आवश्यक वाटलं नाही. हे पेटारे शहराच्या एकाकी भागात नेण्यात आले.
तिथं पेटारे वाहून नेणाऱ्या मजुरांना परत पाठविण्यात आलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजे आग्र्यापासून सहा मैल दूरवर एका गावात पोहोचले. तिथे त्यांचे मुख्य न्यायाधीश निराजीरावजी त्यांची वाट पाहत होते. हिरोजी रात्रभर आणि पुढची दुपार पलंगावर पडून राहिले. सैनिकांनी महाराजांच्या खोलीत डोकावल्यावर त्यांनी त्यांच्या हातातील कडं पाहिलं आणि जमिनीवर बसलेला एक व्यक्ती त्यांचे पाय दाबत आहे असं त्यांना दिसलं. तीन वाजण्याच्या सुमारास हिरोजी एका नोकराबरोबर बाहेर पडले. महाराज आजारी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, गोंधळ करू नका असं त्यांनी पहारेकऱ्यांना सांगितलं. थोड्या वेळाने महाराजांच्या खोलीतून कसलाच आवाज येत नाही आहे हे लक्षात आल्यावर सैनिकांना शंका आली. त्यांनी आत जाऊन पाहिल्यावर शिवाजी महाराज तिथं नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ही बातमी आपले प्रमुख फलाद खानला सांगितली. अवसान गेलेला फलाद खान औरंगजेबाच्या समोर जाऊन कोसळला. त्याच्या तोंडून शब्द आले, जादू जादू, शिवाजी गायब झाले आहेत. हे हवेत गायब झाले किंवा धरणीनं त्यांना गिळलं असावं, मला काहीच माहीत नाहीये. हे ऐकताच औरंगजेब हैराण झाला. त्यानं दोन्ही हातांनी आपलं डोकं पकडलं आणि बराच वेळ त्याच्याच त्याच अवस्थेत बसून राहिला. शिवाजी महाराजांच्या शोधासाठी त्यानं चारही दिशांना सैनिक पाठवले, पण ते सर्व रिकाम्या हातांनी परत आले. एका संन्यासाच्या वेशात जिजाई आईसमोर. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात येण्यासाठी अत्यंत हुशारीने बरोबर उलट रस्ता निवडला. वायव्येस मावळा खानदेशातून जाण्याऐवजी त्यांनी पूर्वेचा रस्ता निवडला. मथुरा, अलाहाबाद, बनारस, पुरी अशा मार्गाने ते गोंडवाना आणि गोवळकोंडा पार करून राजगडावर आले. औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर पडल्यावर ते सहा तासाच्या आत मथुरेला पोहोचले. तिथं त्यांनी केस, दाढी, मिशी यांचा त्याग केला. संन्यासाचा वेश घेऊन भगवी कफनी घातली. डिसेंबर महिन्यातच जिजाबाई आपल्या खोलीत बसले असताना एक संन्यासी तुम्हाला भेटणार आहे असा संदेश घेऊन नोकर आला. त्यांनी त्या संन्याशाला आत पाठवण्यास सांगितले. आत येताच तो संन्यासी जिजाबाईंच्या पायावर पडला. त्यांनी विचारलं, बैरागी कधीपासून दुसऱ्यांचे पाय धरू लागले? जेव्हा त्यांनी या व्यक्तीवर वर उठवलं आणि त्यांची नजर त्यांच्या चेहऱ्याला गेली तेव्हा जिजाबाई जोरात ओरडल्या, शिवबा, शिवबा. धन्य ती आई जिजाऊ, धन्य ते शिवबाराजे. अशा या शूरवीर महायोद्ध्याला माझा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.